मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी अमृता आहे ती खूप खुश असते आणि साडी वगैरे घालून सगळं आवरून रेडी असते आणि ती आता वाट बघत असते. तिला कधी सत्यदादा सत्यदाजी घरी येईल ना याची उत्सुकता असते. त्यामुळं ती खूप ती आता लगेच चित्रकारांना इकडे कॉल करते आणि म्हणते की हे बघा पप्पा, तुम्हाला मी सांगते, तुम्ही इथे सत्यदाजींना लवकरात लवकर घेऊन या, कारण की तुम्हाला माहिती ना आपल्या दोघांना क त्यांना दोघांना एकत्र आणायचं आहे, सत्यदाजी आणि दिदीला, त्यामुळे तुम्ही त्यांना घेऊन इथे या लवकर. तर चित्रकार म्हणतात नेमकं काय असं घडणार आहे अमृता, ते कसं काय एक होतील? तर आता अमृता म्हणते की हे बघा पप्पा, आपण आहे ना आता सत्यदाजींनी दिलेली साडी आहे ना दिवाळीला पाडव्याला, ती आज मंजू दिदी घालणार आहे आणि त्यामुळेच तुम्ही सत्यदाजींना घेऊन इथं या. तर आता अमृता म्हणते की असं सांगितल्यावरती चित्रकार म्हणतात की ठीक आहे, येतो मी घेऊन त्याला, काही काळजी करू नको तू. तर आता ती म्हणते की हो वेळेत पोचा पण हा पप्पा. तर आता ते म्हणतात की हो आलोच आम्ही. तर आता लगेच ते म्हणते की येतोच पाच मिनटात, थांब फक्त. तर आता लगेच इकडं जे अमृता ते आहे ते आवरायला लागतात, तयारीला लागतात. तर इकडं मंजू साडी वगैरे घालते आणि आता लगेच तिथं बाहेर येते. ती म्हणते की चला आवडलं की अमृता. तर तेवढ्यात मंजूची आई म्हणते की अमृ म्हणजे तू खरंच खूप भारी दिसते गं, तुझी दृष्ट काढावी, खरंच खूप गोड दिसते तू. तर आता अमृता म्हणते की मी चांगली नाही दिसत का, माझं नाही कौतुक करत आई तू कधी. तर आता मंजूची आई म्हणते की हे बघ अमृता, तू दररोजच गोड दिसते, दररोजच छान दिसते अगं तू. तर मग लगेच मंजू म्हणते म्हणजे मी आजच छान दिसते का, दररोज चांगली नाही दिसत का मी? तर आता लगेच म्हणते की अगं दररोज छान दिसता तुम्ही दोघी पण, पण आज तू साडी घातली ना त्यामुळं भारी वाटते मंजू, असं म्हणते. तर आता लगेच ती म्हणते की हो का, चला मग आता घ्यायचं कोवळून, चला. तिथे मग अमृताच्या नवऱ्याला बोलावतात आणि अमृताच्या नवऱ्याला आता अमृता ओवाळत असते आणि त्यांच्या नवऱ्याला ती ओवाळते. आणि आता लगेच मंजू म्हणते की ओवाळून झालं का? तर आता लगेच म्हणते की हो. तर अमृता लगेच मंजू म्हणते की निघते आता मी, मला जायला हवं ड्युटीवरती. तर आता लगेच मंजूची आई म्हणते की अगं अमृता असं म्हणजे असं काही करते, कशाला ड्युटीवर जाते गं, लगेच थांब ना गं, आमच्यासोबत काही वेळ घालव ना, तू इथे आल्यापासून नुसती ड्युटीवर आणि ड्युटी चालू आहे तुझं, अगं तू आमच्यासोबत वेळ घालवणार आहे की नाही, अगं नेमकं काय चाललं आहे तुझं आलं, अगं आमच्या आम्हाला काही वेळ दे ना, आजचे दिवस तरी आम्हाला वेळ दे तू. तर आता लगेच मंजू म्हणते की नाही नाही, मी तुमच्यासोबत नंतर कधीतरी वेळ घालवेल, पण रात्रीची वेळ आहे, मला तिथे जावं लागेल, कारण की बाकीचे जे माणसं आहेत त्यांना मी सुट्टी नाही दिली आणि मी सुट्टी घेतली आहे ते पण थोड्या वेळासाठी. आणि तर अमृता म्हणते का तुला कोण बोलणार आहे, तर कशाला एवढं काळजी करते तिथे. तर आता अमृ मंजू म्हणते की अगं तसं नाही, पण बाकीचे तिथे काम करतायत आणि मी ते थांबलेत, त्यामुळं नाही थांबू शकत मी, मला जावं लागेल असं म्हणते. आणि आता लगेच जी मंजू आहे ती म्हण जायला लागते. तेवढ्यात अमृता आईला म्हणते की आई आपल्याला काही करून तिला थांबावं लागेल, थांबवायचं का आपण? तर आता लगेच ती म्हणते की कसं थांबवणार तूच सांग बरं. तर आता लगेच ती मंजूला आवाज देते, म्हणते की मंजू थांब.
तर आता लगेच जी मंजू आहे ती मंजू तिथे थांबत नाही. तर आता लगेच ती मागे येते आणि म्हणते की आई काय झालं आहे? अगं आई असं काय करते? तर आता ती म्हणते की मंजूची आई म्हणते की मंजू आज तू थांब घरी, आज नको जाऊ. तर इकडं जे चित्रकार आहे ते सत्याला घेऊन गाडीमध्ये बाहेर येतात आणि ते तिथं दरवाजात येऊन थांबतात. तर आता लगेच मंजू म्हणते की अगं आई मला उशीर होतोय, जाते मी. तर तेवढं ते सत्याला बघून मंजूची आई म्हणते की सत्यजित राव तुम्ही. तर आता लगेच मंजू पाठीमागे वळून बघते, ती म्हणते सत्या येते आणि ती म्हणते थांब तिथे सत्या. तर आता सत्या आतमध्ये येतो आणि लगेच मंजू म्हणते तुझी घरात येण्याची हिंमत कशी झाली रे, कसं काय तू घरात घुसला आमच्यावाल्या, कसं काय घरात आलाय? तर आता लगेच ती म्हणतो की कसं काय म्हणजे काय झालं वाघमारे, मग घरात नव्हतं यायचं का मी? तर आता मंजू म्हणते की तुझा आणि आमचा काही संबंध नाही आहे, तू ह्या घरात कसा आलाय? त्याला खूप बोलते. तर आता लगेच मंजूची आई म्हणते की अगं तुला माहीत नाही मंजू, तू ते कसे आहेत, ते खरंच खूप चांगले आहे गं. अमृता म्हणते की अगं त्यांचं तुझ्यावर खूप प्रेम आहे. मंजू म्हणते माझ्यावर प्रेम असतं तर असं वागलं नसतं सत्या, सगळं खोटं नाटकं चालू होते त्याची. तर आता मंजू अमृता म्हणते की अगं जे तू इथं नव्हती ना तरी पण दर दिवाळीला दर पाडव्याला ते दाजी तुझ्यासाठी साड्या वगैरे पाठवून द्यायचे, बघितलं का त्यांनी तुझ्यासाठी किती साड्या पाठवून दिल्या आहेत. लगेच साड्या दाखवते. तर ती म्हणते बापरे एवढ्या साड्या दिल्या एक माझ्या पाठवून माझ्यासाठी सत्याने, भारी आहेत. आणि काय रे सत्या एवढं प्रेम होतं तर बोल आता काय बोलणार आहे तू. तर सत्या बोलायला लागतो आणि त्याच्या मनातलं सांगायला लागतो. तर बघूया आता पुढच्या भागात सत्या नेमकं आता मंजूला काय सांगल हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.